दूध पाणी का पाणी. कळू दे मराठ्यांनाही, कळू दे राज्यातल्या जनतेलाही कळू दे. लाडक्या बहिणीला तर कळालं, लाडक्या बहिणीला तर कळालं. बहिणीसुद्धा भेद केला जातो, मोठी आणि लहान. चित्र उघडं झालं. मी त्याही वेळेस बोलत होतो, आजही बोलतो. ज्या अर्थी लाडक्या बहिणीला तुम्ही नियम लावले त्या अर्थी बहिणीत द्वेष नसायला पाहिजे. ती श्रीमंत बहीण असो किंवा गरीब असो, बहीण बहीण असते. बहिणीच्या मायेत दुरावा नाही करायला पाहिजे ना. दोन गटात बहिणीला तुम्ही कसं तोलू शकता? श्रीमंत बहीण आणि गरीब बहीण. बहीण गरीब असली, श्रीमंत असली तरी माया ही बहिणीचीच असते. ती मायात कमीपणा नाही करत, कंजूशी नाही करत. तुमच्यासारखं कचरोमानाची नाही आहे ती, आपल्या बुद्धीची नाही आहे. बहीण बहीण आहे. मोठी श्रीमंत बहीण असली तरी भावाला तीच माया लावते आणि गरीब बहीण असली तरी तीच माया लावते. हां, तुला मोठं होऊस तर, तुला तुरा लागूस तर, तुला टिळा लागूस तर सगळ्या बहिणी लागत होत्या. आणि हीच प्रजा बघती. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, 26 जानेवारीच्या दिवशी एका बहिणीला वेगळा न्याय आणि एका बहिणीला वेगळा न्याय. निवडून येताना, मतं घेताना मोठ्या बहिणीसुद्धा द्यावा वाटले पैसे. आणि आता बहिणीत भेद, आता बहिणीकडून वापस घ्यायची तयारी सुरू झाली. किती नीच पातळीची आहेत रे तुम्ही. बहीण म्हणल्यावर बहीण, तिच्यात श्रीमंती आणि गरिबी कशाला तोलता? तसंच तुमच्या हातात या जनतेनं लढून राज्य दिलं, राष्ट्र दिलं, हे देश दिला. अस्तित्वसुद्धा आरक्षणासाठी भेद चालू आहे राव. फक्त आरक्षण दिलं जात नाही, फक्त आरक्षण सुविधा आहे ते गोरगरिबांच्या लेकराची. तेच मला उघडं पाडायचं आता. जसं हे लाडक्या बहिणीत उघडे पडले, मला याच्यात उघडं पाडायचं आहे. सरकारमधल्या कोणत्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला मराठ्यांविषयी किती द्वेष भावना त्याच्यात ठासून भरली. मराठ्यांविषयी त्याच्या मनात आतून चेहऱ्यात हसून दाखवतो मी तुमच्या कोणी. मला लय मराठ्यावर माया आहे, पण आत पोटात विष भरलंय त्याच्यात. मराठ्यांच्या लेकरांविषयी, जातीविषयी द्वेष, आकश, सूड भावना असे ठासून भरली. विषारी विचार ओकले जाते त्याच्या आतून. फक्त मराठ्यांच्या तोंडासमोर मात्र माया येत असं दाखवायचं आणि आतून मराठ्यांच्या पाय छाटायचे. हे मुख्यमंत्र्याच्या मनात आहे की नाही हे याच्यातून आता उघडं पडणार आहे. या आंदोलनातून आरक्षण द्यायचं आहे की नाही? दिलं तर तुम्हाला मराठ्यांविषयी आकस नाही, राग नाही. मराठ्यांचे लेकरं तुम्हाला मोठे व्हावे वाटतात गरिबांचे, हे सिद्ध होणार आहे दिलं तर. तुम्ही नाही दिलं तर सिद्ध होणार आहे. प्रचंड रोगीट आहेत तुम्ही, प्रचंड रोगीट रोग झालेला आहे तुम्हाला.
मराठा द्वेषाचा, मराठा संपवण्याचा तुम्हाला रोग झालेला आहे. तो रोग तुमचा कधीच बरा होऊ शकत नाही. तुमच्या तोंडात किती हात घातला तरी तो कोरडाच निघणार आहे. तुम्हाला किती मतं केले लोकांनी, तुम्हाला लोकांनी किती बी राजगादीवर बसवलं तरी तुम्ही द्वेषी विचारानं, मराठा जातीयवादी विचारानं बरबडलेले लोक आहेत. हे यावेळेस सिद्ध होणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. जर मुख्यमंत्र्यांना मराठ्यांविषयी काही राग नसेल, द्वेष नसेल, त्यांच्या मनात काही मराठ्यांविषयी पाप नसेल तर आरक्षण देतील, नसल तर ते देतील, आणि असल त्यांच्या मनात काही राग तर देणार नाहीत, नसल राग तर देतील. हे चित्र मात्र या आंदोलनातून समाजासमोर उघडं होणार आहे. मी सांगण्यापेक्षा समाज चॅनलवरती बघतोय, सरकारच्या कृतीतून बघतोय. दोषी कोण हो द्या, दूध का दूध पाणी का पाणी का पाणी, दोषी कोण हे आता उघडा पाडायचा.
पाटील साहेब, काल वाल्मिक कराड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज काढला. काल दिवस सकाळी तुम्ही त्यांच्यावर टीका केली होती, स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. आता मात्र त्यांना रुग्णालयातून काढून पुन्हा कोठडीत
नेलतच कशाला रे, त्याला काही झालेलंच नाही. सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय गुप्तपणानं आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जात आहे. तेही फोनवर बोलायला आता भ्यायला लागला. आता माणसं पाठवतोय हँड टू हँड, जा निरोप द्या. त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे. दवाखान्यात नेलं जातं आहे, तिथून षडयंत्र रचलं जातं आहे, तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जातं दवाखान्यात. आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा देऊ, चांगली गोष्ट आहे, तो मधीच पाहिजे, ते अंडर ट्रायल पण चालायला पाहिजे, नुसती मध्ये टाकून उपयोग नाही. आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं आहे. लोकांच्या मनं जिंकायचे असतील तर ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या PIचे का API कोण आहे मला माहीत नाही, त्याचे पोस्ट काय असेल त्याचे त्याला माहीत. जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे 8 दिवस, त्याच्या अगोदरचे 8 दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याचे CDR काढा, तिथले CCTV काढा. तो PI API दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण, खालच्या कॉन्स्टेबलच्या गरीब जीपच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो. हे विशेष गृह मंत्रालयाला, तपास यंत्रणेला सांगतो, SIT, CID, स्थानिक पोलीसचे. तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवरून बोलतो. तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिथं कुठं टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो. तो जे हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षात 6 महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो. त्याला खोडी आत, त्याला खोडी आत. आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर कराच, CCTV बंद कोणत्या काळात होती हे बघा, त्याला दोषी तो PI किंवा तो कोण API असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन, त्यांना जरा चौकशीला घ्या. एक दुसरं गेवराई पोलीस स्टेशनचा PI का API त्यालाही घ्या. मी 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात म्हणून, रगा गेल्यात आरोपीला नेऊन देणारा सह आरोपी लवकर करा. यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली बरं का. तपास यंत्रणेला सांगतो, बीडच्या SP साहेबांनाही सांगतो आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, हाच आहे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये फोन केलेला. आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा PI का API कोण आहे त्यो त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करीत होता, तेव्हा आत कसं काय गेला आणि त्या PIने कसं काय जाऊ दिलं? याच PIनं ते रोहित नावाचा कोण आहे त्याला गाडीत कसं काय बसवलं, खाली कसं काय घेतलं? हे किचकट आहे खूप आता. हो, चॅलेंज आहे CID SIT पुढं हे चॅलेंज आहे. गृहमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा चॅलेंज. तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तुला तुला मुजीत नाही असा त्याचा अर्थ होतोय PI कडून द्या. मी गुंडांना सहकार्य करणार PI असून, गेवराईचा पण आणि शिवाजीनगरचा PI API कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला. गृहमंत्री तू असला तरी, मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही. आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना VIP.